श्री स्वामी समर्थ ताईंनो, मी सुलभा तुमचं डेली व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज चला तुम्हाला आज दाखवते केक बनवून. तर आज हे पातेलं मी खास म्हणजे केकसाठीच वापरत होते. तर ते मी गरम करायसाठी ठेवलं आहे 10 मिनटं. तोपर्यंत इकडं आपण केकसाठी बॅटर तयार करून घेऊ. तर हा टीन आहे 1 किलोचा. तर त्याला मी तेल लावून आणि बटर पेपर पण होता माझ्याकडं, पण म्हणजे काढण्यापेक्षा त्यापेक्षा म्हटलं चला तेल लावलं आणि थोडासा मैदा टाकला. तर मैदा सगळं पूर्ण बाजूने टाकायचा आणि एक्स्ट्राचा मैदा मग साईडला काढून घ्यायचा. तर तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने करते. आणि कुणाकुणाला केक आवडतो ते पण सांगा कमेंट करून. तर आज नवीन वेगळी काहीतरी रेसिपी घेऊन आले तुमच्यासाठी. आणि तर आज खूप दिवस झाले, खूप दिवसापासून नव्हतं बनवला घरी केक. आणि हे केकचे म्हणजे केक मी कोरोनात शिकले होते. तर आज फायनली बनवते. हे एक्स्ट्राचा मैदा मी काढून घेतला आणि इथं प्रीमिक्स आणलं आहे मी व्हॅनिलाचं, चॉकलेटचं नाही आणलं, कारण चॉकलेटपासून फक्त एकाच प्रकारचा केक होतो आणि हे व्हॅनिला प्रीमिक्सपासून आपल्याला जो पाहिजे तो फ्लेवर करता येतो. तर बरेच दिवस झाले त्याच्यामुळं प्रीमिक्स पण नव्हतं, क्रीम पण नव्हती, म्हणजे साहित्य एक्स्ट्रा नव्हतं, कारण ते जास्त दिवस झालं. तर मग मी मध्यंतरी इसेन्स ते त्याच्या एक्सपायर झालं, ते मग ते टाकून दिलं सर्व. आणि मग आज जेवढं लागते तेवढंच आणलं होतं. प्रीमिक्स पण थोडं आणलं. काय होतं उन्हाळ्यात क्रीम टिकत नाही. तर इथं प्रीमिक्स घेतलं आहे मी, 2 कप घेतलेत वाटते मी, माझ्या लक्षात नाही, 2 कप. मग त्यात पाणी ॲड करून एकसारखं दिशेने आपलं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, आपलं बॅटर एकदम छान होतं, फ्लफी झालं पाहिजे. तर एकच सरा म्हणजे एकसारखा, म्हणजे उलटा सुलटा नाही चमचा फिरवायचा, एक साईडनी. तर याच्यात गुठळ्या जास्त दिसत होते मला. आणि जे आपण पॅकिंगचं आणतो ते खूप छान निघतं प्रीमिक्स. तर हे लोकलच आणलं मी साधं सध्या तरी, कारण ते आणायला त्याला खूप म्हणजे ते 5 किलोची बॅग भेटते, ते खूप छान प्रीमिक्स असतं, पण एकच नंबर असतं. पण मी बरेच दिवस झाले नव्हते करीत. तर बघू शकता, जसं पाणी त्याच्यात हे होईल तसं पाणी ॲड करून मिक्स करायचं.
आणि मी केकच्या ऑर्डर पण घेत होते बरेच दिवस झाले. आता सध्या बंद आहे माझं केकचं, तर त्याचं कारण मी नंतर सांगते तुम्हाला. तर हे बघू शकता, एकदम मस्त मिक्स करून घ्यायचं, कारण मला त्यात थोडंसं गुठळ्या दिसत होत्या म्हणून जास्त फेटलं. आणि आपण गॅसवर जे पातेल ठेवले ते 10 मिनटं फ्री हीट करून घ्यायचं, तोपर्यंत आपल्याकडं केकचं बॅटर पण तयार होऊन जातं. आणि हे पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्याच्या नंतर त्याच्यात तेल आणि इसेन्स किंवा मग इमल्शन तुम्ही टाकू शकता. तर पाणी जसं लागेल तसंच टाकत राहायचं, एकखट म्हणजे पूर्ण एकत्र लय मोठं नाही टाकायचं. हे बघू शकता आता किती छान झालं. तर जास्त एकखट्टीने टाकायचं, थोडं थोडं जसं लागेल तसं पाणी ॲड करायचं. आणि हे प्रीमिक्स काय एवढं आवडलं नाही मला, पण जे क्वालिटी म्हणजे जी बॅग असते ना 5 किलोची किंवा 1-2 किलोची पण भेटते, पण इथं आमच्या जवळपास नाही भेटत, ती डायरेक्ट नगरवरूनच आणावं लागते. आणि इथं तेल टाकायचं, 1-2-3 चमचे टाकायचे एक अंदाजे. मला अंदाज आलेला आहे त्याच्यामुळं मी अंदाजे टाकलं, नाही तर पहिल्यांदा मी सुरुवातीला मोजून टाकायचे. तर माझ्याकडे केकचे सर्व साहित्य संपले, साहित्य लय दिवस ठेवून नाही जमत, पण त्याचे स्टूल्स ते वगैरे सगळे माझ्याकडे. हे इमल्शन आणले मी पायनॅपलचं. इमल्शनमध्ये कलर पण असतो आणि त्याची टेस्ट पण असते, म्हणजे फ्लेवर पण असतो त्याच्यात. तर 2 ते 3 थेंब टाकायचे कलरसाठी पण. आणि जे ही इमल्शन आणि इसेन्स, जे इसेन्स असतं त्याच्यात फक्त म्हणजे फ्लेवर असतो, कलर. हे बघू शकता, मी हे पण सांगे म्हणजे दोन्ही पण आणलं होतं यांनी, तर ते पण 2-3 थेंब टाकायचे हे. आणि मग एकदम मिक्स करून हे याला पण म्हणजे हे बॅटर बनवायला 10 मिनटं लागून जातात आपल्याला. टीन रेडी करावा लागतो आणि हे पण मिक्स करायचं ते सारं. आणि 10 मिनटात मग आपलं पातेलं पण गरम होऊन जातं, नाही ओव्हन नाही काही. तर मी अशाच पद्धतीने करते. आणि केकचं पण मी हळूहळू सगळं म्हणजे जे जे लागतं आहे ते तेच आधी घेतले मटेरियल, म्हणजे त्याला जे जे साहित्य लागतं, समजा टीन म्हणा किंवा अजून त्याचा स्पॅच्युला, ते सगळं मी जसं जसं म्हणजे मला लागन तसं तसं घेतलं होतं. मी कोरोनाच्या वेळेस ज्यावेळेस टाईम होता त्यावेळेस हे केकचं केलं होतं सुरू. तर छान आहे केकचं, पण काय होतं इकडं गावाकडं लाईट नसती आणि गावाकडं काय होतं म्हणजे सवय झाली असते लोकांना नाही का, आयत्या टायमाला जायचं आणि ऑर्डर म्हणजे बेकरीत कसं गेलं केक मागितला लगेच भेटतो, तसं आपलीकडं म्हणजे घरगुती कसं असतं, ऑर्डर आधी दिली तर रेडी होतो. आणि मग इथं काय व्हायचं, सकाळी सांगायचे काही जण, म्हणजे फोन करायचे किंवा येऊन सांगायचे की आज केक पाहिजे. आणि मग आयत्या टायमाला लाईट नसल्यामुळं ती क्रीम पण जास्त दिवस घरात ठेवता येत नाही आणि ती घरात ठेवणं म्हणजे खराब होती ती. त्याला लाईट कंटिन्यू पाहिजे आणि कंटिन्यू लाईट तर नसती. आणि मग ते एक पॅकेट 1 किलोचं तर काही उडत नाही, म्हणजे संपत नाही लवकर. आणि हे बघा बॅटर रेडी आहे. बॅटर टीनमध्ये टाकलं आहे आणि ते अशा पद्धतीने टॅप टॅप केलं त्यातले एअर बबल्स निघून जातात आणि म्हणजे जो आपला केकचा बेस आहे तो एकदम छान होतो, त्याला डोम शेप येत नाही. डोम शेप म्हणजे असा मध्येच फुगीर. आणि आपलं पातेलं पण आता 10 मिनटं टायमिंग लावून द्यायचा. तर 10 मिनटात तो मग एकदम प्रीहीट होऊन जातो एकदम फुल गॅसवरती. आणि आता आपण हे बॅटर टीनमध्ये ओतून पातेल्यात ठेवलं आणि आता हे 20 मिनटासाठी आपण होऊ द्यायचं बेक. तर आता एकदम मस्त झाकण बिकण आणि हे पातेलं त्यानेच खराब झालं आहे माझं केक करून करून, कारण एवढं हीटमध्ये ते खराब होतं आपले भांडे. तर इथं बघू शकता आता 1:15 झालता. तर मी 20 मिनटं आणि आधीचे 10 मिनटं असे 30 मिनटं. आणि याच्यात टूथपिक घालून बघायचं, माझ्याकडे टूथपिक पण नव्हती तर तरी मला असा अंदाज येतो त्याचा लगेच बेक झालेला. तर अशा पद्धतीने आपला बेस रेडी झालेला आहे. तर गॅस बंद करून तो टीन तसाच पातेल्यात नाही ठेवायचा. तर हे बघू शकता मी चमच्याने बघितलं आहे, मध्यभागी एकदम बघायचं आणि क्लीन निघला तर आपला बेस रेडी आहे. आणि ज्यावेळेस बेस होतो त्यावेळेस तो पातेल्यात तसाच नाही ठेवायचा, कारण काय होतं त्या हीटनी पातेलं एकदम हीटमध्ये असतं, मग ते अजून करपतो खालच्या साईडनी नाही का. तर हे बघू शकता झालं आहे माझा. आणि त्याच्यावर झाकण वगैरे काही ठेवायचं नाही, कारण आपलं बघा गरम याच्यावर झाकण ठेवल्यावर त्याला घाम येतो आणि ते घामाचं पाणी त्याच्यात पडू नये म्हणून तो साईडला अर्धा तास ठेवून द्यायचा. तर आता मी घेतली इथं क्रीम फेटायला. तर इकोरिचची क्रीम आहे आणि आमच्या इकडं तरी हीच भेटते, पण सनविपची क्रीम खरंच एकच नंबर आहे. आणि ती एक कप घेतली तर त्याच्या डबल होती फेटल्याच्या नंतर, तुम्ही इथं बघू शकता डबल होती ती एकदम नाही का. आणि क्रीम आपली एकदम रेडी कशी होती ते कसं बघायचं, तर मध्ये हे ब्लेंडर बंद करायचं आणि आपली क्रीम जर उभा राहिली स्ट्रेट एकदम तर आपली क्रीम रेडी झाली असं समजून घ्यायचं. आणि ही क्रीमचं काय होतं, ह्या कंपनीची पातळ होती नंतर नंतर नाही का, एकदम अशी घट्ट नाही राहत. तसे मी जी सनविपची क्रीम आणते ती नगरला भेटते, ती खूप छान आहे. म्हणजे ती किती वेळ आपण केक करत बसलं तर तिला काहीच होत नाही, खूप छान होतं. त्याच्यामुळं मग आणि ऊन पण आज खूप होतं, त्याच्यामुळं मला थोडासा धाक पण पडला होता, कारण ती क्रीम जर एकदा म्हणजे पातळ जर झाली तर ती परत म्हणजे किती नंतर फेटली तरी नाही होत आणि म्हणून थोडंसं टेन्शन पण होतं. तर बघा अशा पद्धतीने खाचा पाडून घ्यायच्या, आपल्याला जेवढ्या लेयर्स पाहिजे तेवढ्या. तर मी 3 करत असते, पण आज थोडंसं मोठं वाटत होतं ते, दिसताना तुम्हाला व्हिडिओमध्ये छोटं वाटत असेल म्हणजे तो आपला बेस, पण त्याच्या लेयर मग मी 4 पाडल्या. तर बघू शकता. आणि ह्या फक्त खाचा मारून घ्यायच्या चाकूनी कशाने आणि मग दोऱ्याने हे बघा अशा पद्धतीने आतमध्ये दोरा घालायचा आणि ह्या मी जसं दाखवते व्हिडिओमध्ये तसं क्रॉस करून दोरा काढून घ्यायचा. बघा सरळ दोरा निघतो आणि ते लेयर पण खूप छान निघतात. तर मी 4 लेयर पाडून घेतल्या आता आणि घरगुती एकदम छान होतो केक, म्हणजे नाही का बेकरीत कधी बनवलेला असतो कधी नाही काय, त्याच्यामुळं मी घरी बनवत असते. पहिल्यांदा म्हणजे सगळ्यांचे बड्डे वगैरे मी घरीच बनवत होते, पण काय होतं क्रीमचा थोडासा प्रॉब्लेम होतो, लाईट टिकत नाही आणि गावाकडं कसं लाईट वगैरे राहत नाही, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम होतो या गोष्टींचा. म्हणून खरं म्हणजे केकचा मी छंद सोडून दिला, नाहीतर खूप छान होतं बरं का. म्हणजे 1 ते 1.5 तासात आपल्याला हवा तसा केकला डिझाईन वगैरे आपण करू शकतो आपलं काम बघून. पण कसं ना ऑर्डर आपण प्रत्येक वेळेस म्हणजे आपल्या मनासारख्याच येत नाहीत, म्हणजे नाही का कुणी सकाळी सांगतं कुणी आदल्या दिवशी, आणि मग आपल्याकडे मटेरियल पण ऐन टायमाला नसतं अवेलेबल, आणि त्याच्यासाठी मग परत आम्हाला इथून आमच्या गावात तर काही मिळतच नाही. मेन गोष्ट म्हणजे किराणा सोडला तर दुसरं काहीच मिळत नाही, त्याच्यामुळं ते प्रत्येक वेळेस मग ते खूप हे होऊन जातं नाही का. बरं घरात एवढं मटेरियल आणून ठेवायचं मागाचं आणि ते नाही जर आपल्याच्याने यूज झालं तर एवढं वायाला जायचं पण म्हणजे सोपं नाही आहे. तर खाली मी क्रीम यासाठी लावून घेतली, जर आपल्याला लांब जर केक द्यायचा असला तर तो सरकू नये म्हणून. आणि एकदम शेवटचा बेस ठेवला आहे. आणि हे शुगर सिरप आहे. शुगर सिरप म्हणजे साखर 4 चमचे साखर आणि पाणी अर्धी वाटी. तर ते लावल्याने काय होतं, शुगर सिरप लावल्याने केक असा खाल्ल्यावर असा कोरडा कोरडा म्हणजे तोटरा बसल्यासारखं होत नाही, म्हणून ते लावायचं. आणि जर बाय चान्स आपला केक थोडासा असा कडक वगैरे झाला तर तो पण सॉफ्ट होतो म्हणून. आणि आता इथं क्रीमनी बघा मस्त कोटिंग करून घ्यायचं, कारण त्याचे जे क्रम्स निघतात नाही का असे एकदम बारीक बारीक, ते असे म्हणजे पसरू नये म्हणून क्रीम मस्त लावून घ्यायची. त्याच्यावर क्रश आपल्याला ज्या फ्लेवरचा केक बनवायचा आहे त्या फ्लेवरचा क्रश वापरायचा. तर मी पायनॅपल फ्लेवर तुम्ही बघितलंच, मी त्या बॅटरमध्येच इसेन्स वगैरे टाकलं होतं आणि त्याचाच क्रश. तर मी यांना म्हटलं होतं छोटी बॉटल आणा, कारण परत आता माझ्याने केक परत कधी करणं होतं नाही होतं आहे, पण छोटी बॉटल नव्हती तेच गावला. तर आता बघा 2 नंबर सेम असंच करत जायचं, जेवढे आपले लेअर आहेत तेवढं सेम प्रोसेस करायची. आपला एक लेअर ठेवला, त्यात शुगर सिरप आणि खूप जास्त पण नाही लावायचं, कारण ते खूप असं लगदा खाल्ल्यासारखं होतं. एकदम थोडंसं जिथं कोरडं कोरडं वाटतं तिथं लावायचा. आणि कोणाला कोणाला केक आवडतात ते तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि ही रेसिपी कशी वाटली ते पण कमेंट करून सांगा. तर सेम पहिल्या ज्या स्टेप आपण केली ती स्टेप दुसऱ्या याला 2 3 काय होते तेवढ्या स्टेप सेम तशाच करायच्या आणि मग नंतर शेवटला फिनिशिंग द्यायची. तर मी हा बिझनेस कोरोनात चालू केला होता असं म्हणून, कारण कोरोनात खूप छान म्हणजे नाही का ते एक हेच निघलं होतं ट्रेंडच यूट्यूबवर. मी तर यूट्यूबवरच बघून शिकले. तर मध्ये आता हे 1 नंबरचा बेस ठेवला का मग काय होतं आपल्या केकला थोडी हाईट येते, म्हणून तो आधी ठेवायचा आणि नंतर शेवटचा ठेवायचा. त्याने काय होतं शेवटचा नंतर ठेवल्यावर एकदम वरून प्लेन होतो, म्हणून तसं करायचं. हे बघू शकता. आणि आता सेम तसंच. आणि या साऱ्या गोष्टी मी घरीच शिकले आणि खरंच माझ्या मोबाईलमध्ये सगळे फोटो होते बरं का, पण मध्ये माझा मोबाईल खराब झाला आणि मग मी दुसरा मोबाईल घेतल्यामुळे ते फोटो नाही आहेत. पण तरी जर बघन मी जर भेटले ना फोटो तर तुम्हाला सगळे टाकेन, कारण मी बरेचसे केक घरगुती म्हणजे घरच्यांसाठी पण बनवले सगळ्यांच्या बड्डेला आणि विकले पण बरेचसे नाही का. पण हे ऑर्डरच मागं पुढे येऊ लागल्या त्याच्यामुळे हा बंद करून टाकलं, कारण परवडण्यापेक्षा म्हणजे ते आपल्याला आपलं काम मॅनेज करून म्हणजे ॲडजस्ट झालं पाहिजे. आपल्याला एखाद्याकडून पैसे घ्यायचे म्हणल्यावर ते थोडं व्यवस्थित पण म्हणजे आपल्या समोरच्याला व्यवस्थित देता आलं पाहिजे नाही का, नुसतं करायचं म्हणून करायचं. आणि ही एकोरिचची क्रीम थोडीशी लूज पडते, तर कंटिन्यू लाईट पाहिजे म्हणजे फ्रीजमध्ये ठेवल्यावर पण केक नाही का तो लूज नाही पडला पाहिजे. आणि मग एकदा दोनदा माझ्याकडून तसं झालं होतं, त्याच्यामुळे मग मी ही क्रीम पण नाही आणत कधीच. पण आज चला खूप दिवसातून करायचा होता आणि ही क्रीम मी तर जवळपास म्हणजे दुसरी क्रीम भेटत नाही. प्रीमियमची क्रीम जर असली ना खूप छान असते बरं का ती. तर चला आतमध्ये तरी मी क्रीम थोडी मापात लावली आहे, त्याने काय होतं खूप क्रीम लागते मग ते खाऊ पण नाही वाटत म्हणून. आणि आता मस्तपैकी त्याला ते इथंच फिनिशिंग वगैरे देऊन घ्यायची, कारण ते जे क्रम्स असतात म्हणजे बारीक बारीक ते जे बेसचे असतात ना, तर ते एकदम आतमध्ये झाकून गेले पाहिजे, कारण ते केकला वरून क्रीमला दिसले नाही पाहिजे. मग तशा टाईपने 2-3 वेळेस त्याला फिनिशिंग देऊन घ्यायची. आणि बघू शकता इथं मी स्पॅच्युलाच्या मदतीने अशा पद्धतीने, आणि माझ्याकडे सुरुवातीला हे स्टूल्स काहीच नव्हते बरं का. आणि इथं बघू शकता मी कढईत एकदम थंड म्हणजे बर्फ आणि पाणी पण एकदम थंड ठेवलं आहे, कारण मला भीती होती ते क्रीम जर वितळली तर सगळा सत्यानाश होणार केकचा, कारण मग ते आपल्याला जी डिझाईन द्यायची, डिझाईन करायची ती डिझाईनच येत नाही त्याला. आणि बघू शकता अशा पद्धतीने मी फिनिशिंग केली आहे. आणि तरी पण आता बरेच दिवस झाले त्याच्यामुळं म्हणजे एवढा पण हात हे नव्हतं, वळत नव्हतं, पण तरी खूप छान पद्धतीने मी फिनिशिंग केली आहे. आणि आपल्याला आता जशा पद्धतीने पाहिजे तसे आपण डिझाईन करू शकतो. तर हे माझ्याकडे N1चं नोझल आहे आणि बरेचसे नोझल पण आहेत माझ्याकडे, पण हे N1चं मी पहिल्यांदा सुरुवातीला एकच नोझल घेतलं होतं. हे नोझल खूप छान आहे बरं का, म्हणजे बाकीचे नसले आणि एवढंच एक नोझल असलं तरी होऊन जातं. आणि इथं तरी मी आता म्हणजे चॉकलेट्स वगैरे माझ्याकडे काहीच नव्हतं, हे क्रशनेच मी थोडंसं डेकोरेट करणार आहे, कारण मग एका केकसाठी आणायला ते परवडत नाही आणि घरच्या घरीच खायचा होता, ते काय ऑर्डर वगैरे काहीच नव्हती, म्हणून मग मी अशा पद्धतीने क्रशनेच त्याला थोडंसं लुक दिलं, व्हाईट आणि येल्लो टाईप. तर बघू शकता म्हणजे एकदम साधा सिंपल डिझाईन पण केली. आणि त्यात जर चॉकलेट जर हे बनवून केलं ना ते तर खूप छान डिझाईन वगैरे खूप छान होती. पण चला नेक्स्ट बघूया, थोडासा हा उन्हाळा पण कमी होतो आहे. तर एकदम साध्या पद्धतीने क्रशनीच डेकोरेशन केलं आहे. आणि तो क्रश थोडासा हे करायला पाहिजे होता मी मिक्सरमध्ये, पण ऊन खूप होता आणि मी म्हटलं केक पण म्हणजे थंड पण झाला पाहिजे, कारण केक बेक करायलाच मला 1 वाजून गेला होता आणि मग तो थंड सेटल व्हायला तर खूप वेळ जाणार होता ना. हा केक मला लागत होता रात्रीसाठी.
तर केक बनवण्याचं स्पेशल कारण असं काहीच नाही आहे. त्या ॲनिव्हर्सरी होती त्या दिवशी हा बनवायचा होता, पण त्या दिवशी काही माझ्याच्याने झाला नाही, म्हणून आज बनवला आहे. तर बघू शकता एन वनचं नोझल मला खूप आवडतं बरं का. त्याचे ते मोदकं जे डिझाईन आहे ना फुलांची, खूप सुंदर, मला खूप आवडते ती. आणि मी सुरुवातीला तरी जे केक बनवले होते ते असेच बनवायचे बरं का. मला ही डिझाईन खूप आवडायची. आणि ह्या नोझलने जशी म्हटलं तशी डिझाईन येते खूप छान, पण म्हणजे नाही का एकदम छान वाटते ही डिझाईन. आणि दुसरे नोझल नसले तरी चालतं आणि हे टर्न टेबल नसला तरी पण चालतो. आपण डब्बा ठेवून त्याच्या खाली ताट ठेवून पण करू शकतो. आणि अशा पद्धतीने फुलं, तर एकदम साधं सिंपल. आणि ह्या व्हाईट याच्यावर जर चेरी ठेवली ना आपण तर अजून सुंदर दिसतं. मी चेरी सांगायचंच विसरले, त्याच्यामुळे एकदम साधं आणि सिंपल डेकोरेशन पण केलं आहे. पण म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवावं, आपल्या ताईंना पण दाखवावं का ही पण कला येते मला, म्हणून दाखवलं. आणि इकडं बघू शकता खूप छान. आणि हे मनी बॉल्स वगैरे होते माझ्याकडे, मग तेच त्यातच डेकोरेशन केलं. आणि तुम्हाला केक कसा वाटला ते पण नक्की सांगा बरं का. आणि कमेंट करत जा, खरंच ना कमेंट करत जा, कारण तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील, तुम्हाला काय काय बघायला आवडतं ते पण सांगत जा. रेग्युलर माझी क्लिनिंग तेच चालू असते, त्यामुळं आज वेगळं थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर बघा तुम्हाला कसा वाटतंय हा व्हिडिओ आणि केक पण कसा झाला आहे ते पण सांगा. तर अशा पद्धतीने मी आज केक बनवला आहे आणि जेवढं मला म्हणजे शक्य झालं तेवढी माहिती मी दिली आहे केकबद्दल. जर तुमचे काही जर अजून प्रश्न असतील केकबद्दल तर ते पण विचारा. त्यात अजून काही जर म्हणजे तुम्हाला जर विचारायचं असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर ते पण सांगा मला केकबद्दलचे, ते पण मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगन. आणि बघा आज खरंच खूप छान वाटलं, खूप दिवसातून मी केक बनवला. आणि क्रीमचं खूप टेन्शन होतं बरं का ताईंनो, माझ्याकडून एक दोनदा झालं आहे ती क्रीम आहे ना एकदम वितळून गेली, त्याच्यामुळे खूप टेन्शन होतं. मला वाटलं व्यवस्थित होईन की नाही होईन, म्हणून मग मी थोडंसं घाबरत घाबरत केला बरं का. पण लाईट पण नाही केली आणि क्रीम पण नाही वितळली माझी नाही का. तर अशा पद्धतीने मी आज केक बनवला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट पण करा. आणि चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.